शिवसेनेचे उपनेते जगदीश भाऊ धोडी यांच्या पुढाकाराने शैक्षणिक साहित्य वाटप. विक्रमगड तालुक्यातील वाकी मलवाड येथील कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय येथे शिवसेना उपनेते, शिवसेना आदिवासी समाज राज्य संघटक, उपाध्यक्ष, कोकण पाटबंधारे विकास महामंडळ, राज्यमंत्री दर्जा असलेले जगदीश धोडी यांच्या पुढाकाराने व प्रयत्नामुळे मुलींना स्पर्धा परीक्षा पुस्तके, दहावी बारावी अपेक्षित, खेळाचे साहित्य बॅडमिंटन, फुटबॉल, व्हॉलीबॉल, दोरी उडी आणि बूट वाटप करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट कल्पेश धोडी, अक्षय धोडी, वाकी येथील सामाजिक कार्यकर्ते मिलिंद महाकाळ, रमेश जाधव, कर्मचारी वर्ग व मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी गेले अनेक वर्षापासून सातत्याने जगदीश भाऊ धोडी साहेब यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांचे ग्रामीण भागामध्ये नेहमी कोणत्या ना कोणत्या कामापासून गोरगरीब जनतेला मदत करीत असतात. म्हणून आज विक्रमगड ग्रामीण रुग्णालयात भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले होते, अशी प्रतिक्रिया मिलिंद महाकाळ सामाजिक कार्यकर्ते यांनी व्यक्त केली.
जे हवं आहे ते मी घेईन. अजून काही लोक माझ्याबरोबर असेल ते घेऊन येतील. पण शिक्षण हा महत्त्वाचा आहे. आणि आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने तुम्हाला एक गोष्ट नक्की सांगतो की तुम्ही सर्वजण.
पाहिजे. चक दे भारत माता की, भारत माता की. धन्यवाद, धन्यवाद.